हा आहे बारामती मधील पासष्ट एकर परिसरात पसरलेला अतिशय सुंदर हायटेक टेक्स्टाईल पार्क आणि याच्या अध्यक्ष आहेत आपल्या आदरणीय सौ पवार या प्रकल्पामुळे आजवर तीन लोकांना रोजगार आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यातील ऐंशी टक्के महिला आहे इथे काम करणाऱ्या महिला या बारामती आणि आजूबाजूच्या परिसरातील ग्रामीण भागातून येतात आज सुनेत्रा बहिणीमुळे या सर्व महिला खऱ्या अर्थाने आर्थिक दृष्ट्या सक्षम बनले आहे आणि हे सर्व होण्यामागचं कारण म्हणजे सुनेत्रा बहिणींनी प्रत्येक महिलेला तुम्ही करू शकते असा दिलेला आत्मविश्वास कारण आम्ही जी इथं सा सकाळी साडेआठ ते साडेपाच वाजेपर्यंत जे काम करतोय त्याचा आम्हाला मोबदला छान मिळतो भाऊ बहिणी कोणी मी नव्हते पण मला तुमच्या बहिणी आणि दादा हे असल्यामुळे मी पार पुढे दिले आणि आता आपल्या हक्काच्या बहिणी बारामती लोकसभेच्या मैदानात उभ्या आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त बारामतीतच नाही तर पूर्ण राज्यातील आणि देशातील स्त्रियांना संधी मिळायलाच हव्यात आणि त्याचसाठी त्या सातत्याने प्रयत्न आहेत लोक हो आता आपली जबाबदारी आणखी वाढली आहे ज्या सर्वांना देत आहेत मदतीचा हात आपल्याला त्यांनाच द्यायचे आहे सात माझं मग त्यांनाच म्हणजेच आपल्या वहिनी साहेबांना